देशातील अग्रणी बँक असलेल्या I D B I bank, Union Bank of India आणि बजाज अलियान्झ जनरल इन्शुरन्स यांच्या संगनमताने झालेल्या नव्वद कोटींच्या फसवणूक प्रकरणी न्याय मिळावा यासाठी उद्योजक स्लिपिन्स एपेरेल्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन व व्यवस्थापकीय संचालक किशोर छाब्रिया यांनी पुन्हा एकदा सत्याग्रह आंदोलन सुरू केले आहे. छाब्रिया सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून त्यांच्या कल्याणीनगर येथील घरी सत्याग्रह करत असून याआधी त्यांनी लक्ष्मी रस्त्यावरील स्लिपिन्स एपरेल्स या त्यांच्या दुकानात सलग एक्क्याण्णव दिवस सत्याग्रह केला होता. याच पार्श्वभूमीवर किशोर छाब्रिया यांनी गुरुवारी पत्रकार भवन येथे माध्यमांशी संवाद साधला. छाब्रिया म्हणाले, स्लिपिन्स एपरेल्स नावाने देशभरात पन्नास स्टोअरच्या माध्यमातून दोन हजार नऊपर्यंत माझा व्यवसाय चांगला सुरू होता. वार्षिक उलाढाल एकशे पन्नास कोटींची होती. सतरा पूर्णांक वीस कोटींचे क्रेडिट होते. तेव्हा स्टॉक, प्लांट व मशिनरी याचा चोलामंडलम कंपनीचा विमा उतरवलेला होता. I D B I bank व युनियन बँकेला स्लिपिन्स कंपनीची उलाढाल व बाजारामधील पत आणि किंमत याची जाणीव असल्याने या दोन्ही बँकांनी माझ्याशी संपर्क साधला. मला रोख क्रेडिट व मुदत कर्ज देऊ केले. व्यवसाय विस्तारासाठी तसेच I D B I आणि युनियन बँक ऑफ इंडियाने दिलेल्या व्यवसायाच्या शक्यता आणि इतर सहाय्यक आश्वासने यांचा विचार करून माझ्या नियमित बँकांकडून माझे आर्थिक व्यवहार I D B I bank आणि युनियन बँक ऑफ इंडियाकडे हलवण्यास सहमती दर्शवली. एकोणीस पूर्णांक पासष्ट कोटींच्या कर्जापोटी बँकांनी सुमारे पंचवीस कोटींची मालमत्ता सुरक्षित केली. I D I बँकेकडून कर्ज घेताना मला अनेक अटी शर्ती घातल्या गेल्या. त्यात बजाज आलियान्सकडून पॉलिसी घेण्याची अट होती. त्यानुसार मी पॉलिसी घेतली. त्यानंतर माझ्या गोदामाला भीषण आग लागली आणि पंचवीस कोटींचे नुकसान झाल्याची नोंद लोणीकंद पोलीस ठाण्यात करण्यात आली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे पंचनाम्यामध्ये नमूद आहे. मात्र बजाज आलियान्स जनरल इन्शुरन्स कंपनीने ही नुकसान भरपाई देण्यास इन्कार केला, कारण ओ जी शून्य नऊ दोन हजार एक चार हजार सहा शून्य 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 तीन या एकाच नंबरच्या चार पॉलिसी दिल्या गेल्या होत्या. यामध्ये जवळपास नव्वद कोटींची फसवणूक केली गेली असल्याचा आरोप यावेळी छाब्रिया यांनी केला आहे. हा घोटाळा दडपण्यासाठी I D B I बँकेकडून तसेच बजाज आलियान्सकडून विविध प्रकारे चुकीच्या पद्धतीचा अवलंब केला गेला आणि हा दावा निकाली लागू शकला नाही. उलट I D B I बँकेने माझ्यावर गुन्हा नोंद करून मला अंधाऱ्या कोठडीत टाकले व हा घोटाळा दडपण्याचा प्रयत्न केला.
दोन हजार आठ साली माझ्याकडे चोलामंडलम इन्शुरन्सचे पॉलिसीज होते. I D B I bank आणि युनियन बँक माझ्याकडे अप्रोच झाले दोन हजार आठ एंडमध्ये आणि नऊ सुरुवातमध्ये. दोघांनी मला लोन सँक्शन केलं एकोणीस कोटी अंदाजे आणि आधीचे बँक टेकओव्हर केले. त्यांना अंदाजे सोळा सतरा कोटी रुपये दिले, बाकीचे उरलेले मला द्यायचे ठरले.
अर्धे पैसे दिले आणि I D B आयची रेणू भल्ला दीपक सेठ मला बोलली की हे पैसे बाकीचे तेव्हाच देऊ अगर तुम्ही चोलामंडलमचे कॅन्सल करणार पॉलिसीज आणि बजाजकडनं पॉलिसीज घेणार, बजाज अलायन्स. तर ते मला करावं लागलं, माझ्यावर वर फोर्स झाला, तर मी ते पॉलिसीज घेतले. त्यानंतर माझ्या फॅक्टरीला आग लागली. आग लागली, लोणीकंद पोलीस स्टेशन बोलला की आग शॉर्ट सर्किटमुळे झाली आणि पंचवीस कोटी नुकसान झालेलं आहे. तर मी क्लेमसाठी जेव्हा बजाजकडे सगळे डॉक्युमेंट दिले तर बजाजनी माझा क्लेम फेटाळला. ते फेटाळण्याचं कारण हे की माझ्याकडे बजाजचे जे I D B आयने इश्यू केलेले मला पॉलिसीज, ते चार पॉलिसीज एकाच नंबरचे, हा सर्वात मोठा फ्रॉड आहे. म्हणजे तुम्ही मला एकट्या पॉलिसी होल्डरला चार पॉलिसी एका नंबरचे देता, तर मग अनेक लोकांना तुम्ही किती पॉलिसीज दिले असणार. म्हणून मी माझ्या फिगर टाकलेलं आहे, एक लाख कोटीच्या वरचा हा स्कॅम आहे. म्हणजे हे सगळं गव्हर्नमेंटलाही माहिती आहे, I R D एलाही माहिती आहे, म्हणून माझं केस ऐकलं जात नाही. मी हायकोर्टकडे चार ॲप्लिकेशन टाकलेत, पण मला डेट मिळत नाही आणि डेट मिळाली तर त्या डेटला माझी सुनवाई होत नाही. माझी मागणी एकच, माझं केस ऐकावं हायकोर्टनी, मला बोलावं आणि तिकडं प्रोसीड करावं माझं केस. आर्ग्युमेंट आणि जस्टिस जे मिळेल, जे कोर्ट न्याय ठरेल, मला ते मान्य आहे. I D B I bank, Union Bank, Bajaj Allianz
त्याच्या पाठीमागं
आहेत पॉलिटिशियन्स, पॉलिटिशियन्स आहेत.
नावं घ्या, नावं घ्या.
रणजित सिंग मोहिते पाटील हे माझ्याकडे आले होते सेटलमेंटला. पवार साहेबांचे भावाची मुलगी आली होती माझ्याकडे सेटलमेंट करता. त्याच्यानंतर अभिषेक गोयल आला आहे माझ्याकडे, त्यांनी मला सांगितलं आहे की तो दिल्लीवरनं आलेला आहे आणि पवार साहेबांनी त्याला माझ्याकडे पाठवलेलं आहे, शरद पवार साहेब. आणि माझ्याकडे सगळं अभिषेक गोयल बरोबर झालेलं डॉक्युमेंटेशन आहे, एव्हिडन्स आहे, ईमेल आहेत, व्हॉईस का मेल आहेत, त्याच्यात ज्यांनी कबूल केलेलं आहे की हे सगळेजण इन्वॉल्ड आहे तुमच्या केसमध्ये सेटलमेंटमध्ये आणि त्यांना आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करायचं आहे आणि मी दरवाज्यात कोर्टाच्या जायचं नाही, हे त्यांची मागणी आहे माझ्याकडनं. आणि माझ्यावर फोर्स येतो आहे, धमक्या येत आहेत. एकदा माझ्यावर अटॅक पण झालं, माझे म्हणजे शोल्डर पण फ्रॅक्चर झालं, डोळ्याला मार मार लागलं, गुडघ्यांना मारलं, पण मी वाचलो. अटेम्प्ट टू मर्डर माझ्यावर झालेलं आहे आधी.